नारायणगाव ते सावरगाव असणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी हायस्कूल आहे, गुरुवारी रापसबनीस विद्या मंदिर, आणि या बाजूला वारुवाडी, मागे नारायणगाव आहे. वारुवाडी ते त्यानंतर गुंजावाडी, सावरगाव असा मोठा रहदारीचा असा हा रस्ता आहे. या ठिकाणी 3-4 महिन्यापूर्वी सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे या रस्त्याचं, आणि येथे स्पीड ब्रेकर्स टाकावेत अशी नारायणगाव असेल, वारुवाडी असेल, सावरगाव, गुंजावाडी इत्यादी ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. कारण या ठिकाणी हे जे हायस्कूल आहे हे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत 7 वेळा सुटतं, म्हणजे वेगवेगळे जे वर्ग आहेत 7 वेळा सुटतं. त्यामध्ये इंग्लिश मीडियम असेल, बालक मंदिर असेल, मुख्य शाळा असेल, ज्युनियर कॉलेज असेल, यांचे 2-2 3-3 बॅचेसमध्ये ही शाळा सुटते. त्यामुळं सतत या ठिकाणी विद्यार्थ्यांची वर्दळ असते, विद्यार्थ्यांना न्यायला येणाऱ्या पालकांची वर्दळ असते. मात्र PWDला अनेकदा विनंती करून देखील या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यास ते टाळाटाळ करत आहेत. विविध कारणं देतात दोन्ही अधिकारी, जुन्नरचे जाधव साहेब आहेत आणि नारायणगाव ऑफिसचे रायकर साहेब आहेत. हे दोन्ही अधिकाऱ्यांना अनेकदा सूचना केलेली आहे. वारुवाडी ग्रामपंचायत, नारायणगाव ग्रामपंचायत, नारायणगाव पोलीस स्टेशन या सर्वांनी त्यांना पत्र दिलेले आहेत की येथे स्पीड ब्रेकर बसवावेत. मात्र हे दोन्ही अधिकारी टाळाटाळ करत आहेत, वेगवेगळी कारणं देत आहेत. आम्हाला वरून आदेश यायला पाहिजे पाहिजे, त्यांनी सगळं म्हणतात आम्ही फाईल पण दिलेली आहे. मग 3 महिने का लागावेत या किरकोळ कारणासाठी? फक्त 2 ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकायचे आहेत. खूप जोरामध्ये वाहनं, तरुण मुलं आहेत, आता त्यांच्यावरती कंट्रोल करणं अवघड झालेल्या गोष्टी आहेत. अतिशय जोरात वाहनं नेतात या ठिकाणावरून, दुचाकी असतील, फोर व्हीलर, अनेक अपघात झालेले आहेत. आत्ता 2 दिवसापूर्वी इथे 4 अपघात झाले. सुदैवाने कोणतीही प्राणहानी झाली नाही. मात्र जर ही प्राणहानी झाली याला जबाबदार कोण? काल देखील वारुवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर यांनी रायकर साहेब यांना विनंती केली होती की साहेब तुम्ही लवकरात लवकर करा. ते म्हटले मी उद्या करतो 12-1 वाजेपर्यंत. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत, अजून कोणतीही हालचाल नाही त्यांचं स्पीड ब्रेकर टाकण्यासाठी. मग हे अधिकारी नक्की कशाची वाट पाहत आहेत? त्यांना एखादा बळी पाहिजे, काय पाहिजे त्यांनी सांगावं, त्या पद्धतीने पुढं काहीतरी कारवाई करता येईल, एखादा बळीचा बकरा आणून इथं बांधता येईल. मात्र यावरती आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे.